लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपण सगळे पहिल्यांदाच भेटतोय आणि आपल्या सगळ्यांना भेटत असताना खूप आनंद होतोय. आज मुद्दामून आपल्या सगळ्यांना बोलवलंय, कारण नुकताच महाराष्ट्र सरकारचा अर्थसंकल्प पुरवणी बजेट अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलं. आणि या बजेटमध्ये खरं तर या राज्यातल्या मातृशक्तीला खूप सन्मानाचं स्थान आणि त्यांना सन्मान द्यायचं काम महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून मातृशक्ती असेल, युवा वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, कष्टकरी वर्ग असेल, या सगळ्यांना या अधिवेशनाच्या आणि अर्थसंकल्पामध्ये खूप चांगले निर्णय या ठिकाणी महायुती सरकारने घेतलेले आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरं तर या अगोदर आपण बघितलं असेल तर दिवाळीला किंवा भाऊबीजेला या ठिकाणी सरकारच्या वतीनं भेट दिली जायची, परंतु आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला या ठिकाणी एकवीस वर्ष ते साठ वर्ष वयोगटातील माता भगिनी या सर्व माता भगिनींना पंधराशे रुपये प्रति महिना या ठिकाणी भेट दिली जाणार आहे. आणि जेणेकरून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. स्त्रीला देवीचं रूप म्हटलं जातं, आदिशक्ती आदिनारी, आणि म्हणून स्त्रीवंदना करत या ठिकाणी मातृशक्तीचा सन्मान केलेला आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय या महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक मुलीला आपल्या गरिबीमुळं शिक्षण घेता येत नव्हतं. आता अशा सगळ्या आपल्या बहिणी, जिला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, आपल्या सगळ्यांच्या बहिणी, आपल्या सगळ्यांच्या मुली या आता गरिबीचा त्यांच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं अशा मुलींना मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. या अगोदर सुद्धा या सरकारनं मातृशक्तीचा व म्हणजे मातृशक्तीचा सन्मान केला होता. एस टीमध्ये पन्नास टक्के मोफत सवलत दिली होती. त्यावेळी टीका केली विरोधकांनी की सगळं तुम्ही मोफत देणार आहे आणि एस टी आहे ती एस टी डब्यात घालवणार आहे. पण परिणाम उलटा झाला. आपण सगळ्यांनी बघा, नारी शक्तीचा सन्मान केला, मातृशक्तीचा सन्मान केला आणि कधी नव्हे ती एस टी फायद्यात आली आणि महिलांना, मातांना, सगळ्या भगिनींना या ठिकाणी एस टीमध्ये पन्नास टक्क्या म्हणजे शंभर रुपये तिकीट असेल तर पन्नास रुपये तिकिटामध्ये त्या ठिकाणी प्रवास करता आला, देवदर्शन करता आलं. महिला घराच्या बाहेर पडली आणि बाजारहाट असेल, या गावावरनं त्या गावाला जायला असेल तर त्या पुढाकारानं त्या जाऊ लागल्या. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे की जी महिलांशी निगडीत आहे, अन्नपूर्णा योजना पण या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला. नेहमीच सिलेंडरच्या दरावरनं वगैरे टीका केली जायची, टिप्पणी केली जायची, चुकीचं वातावरण पसरवलं जायचं. पण जे गरीब कुटुंब आहे अशा कुटुंबांना वर्षातनं तीन सिलेंडर मोफत देण्याचा एक मोठा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने घेतलेला. अशा अनेक निर्णय महिला आणि नारी शक्तीच्या बाबतीत घेतलेला आहे. आणि म्हणून आम्ही आज भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा या ठिकाणी महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतोय, त्यांचा आभार मानतो. महिलांच्या बाबतीत झालं, युवकांना या ठिकाणी नेहमी म्हटलं जायचं बाजूला ठेवलं जातं आणि म्हणून दहा हजार रुपये युवकांना आता बेरोजगार भत्ता मिळणार आहे.
मोठा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या पण विषयावर सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा निर्णय की ज्यासाठी शेतकऱ्यांची मागणी होती, की मागणी काय होती की आम्हाला लाईट बिल माफ करा, आम्हाला शेतीला लाईट बिल लाईट मोफत द्या. सरकारनं ते ऐकलं. आज तारखेपर्यंत ज्यांची लाईट बिलं थकलेली आहेत, भरू शकत नाहीत, अशा सर्व शेतकऱ्यांची लाईट बिलं सरकारनं काल अखेरपर्यंतची माफ केलेली आहेत. आणि इथून पुढं काय, तर इथून पुढं शेतकऱ्याला कुठल्याही शेती पंपाचं वीज बिल येणार नाही, मोफत लाईट ही शेती पंपाला मिळणार. शेतकऱ्यांच्या बाबतीत दुसरा एक निर्णय घेतला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की एक रुपये पीक विमा. फक्त एक रुपये कशासाठी, तर त्या व्यक्तीनं जावं, त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरावा आणि आपली पिकं कुठली लावलीत ती सांगावीत. आणि महाराष्ट्रामध्ये एक रुपयात पीक विमा काढल्यामुळं हे सगळं पीक विम्याचं पैसे शासन भरतंय आणि त्याचा लाभ आपल्या शेतकऱ्यांना होतो. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांसाठी जो निर्णय घेतला, आपण सगळे शेतकरी मंडळी घरामध्ये गाय असेल, दूध गाईचं संगोपन जास्त वाढलंय आणि त्यांची मागणी होती की गाईच्या दुधाचे दर वाढवून द्या, म्हणून महायुती सरकारनं परवाच्या अधिवेशनामध्ये निर्णय घेतला की पाच रुपये गाईच्या दुधाला थेट अनुदान देणं, थेट अनुदान देणं म्हणजे ते पैसे थेट दूध उत्पादकाच्या खात्यावर जाणार आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीनं असे अनेक निर्णय या ठिकाणी घेण्यात आले आणि म्हणून शेतकरी असेल, महिला असतील, त्याच्यानंतर युवक असतील, या सगळ्यांना समाविष्ट करून या ठिकाणी एक चांगले निर्णय महाराष्ट्र सरकारनं, विशेषतः महायुती सरकारनं घेतलेले आहेत. त्यामुळं आम्ही सगळेजण महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. आपण सगळे विठ्ठलाचे वारकरी आहोत. आपले शेतकरी, आपलेच युवक, आपल्याच माता भगिनी वारकरीला जात असतात, म्हणून जे रजिस्टर दिंडी आहेत या रजिस्टर दिंड्यांना सुद्धा वीस हजार रुपये प्रति दिंडी या ठिकाणी अनुदान द्यायचं जाहीर केलेलं आहे. अशा अनेक लोकोपयोगी योजना या ठिकाणी या महायुती सरकारनं घेतलेल्या आहेत. आता हे करत असताना ह्या योजना चालू कधी होणार, काय कधी होणार, तर ह्या योजना आज एक तारखेपासून लागू झालेल्या आहेत आणि त्याचं अकाउंटवर पैसे या महिन्यापासून यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळं खूप लाभाच्या योजना या ठिकाणी सरकारनं आपल्याला देऊ केलेल्या आहेत. आम्ही लोकसभेच्या अगोदर पण सांगत होतो, केंद्रातलं सरकारसुद्धा हे जनतेचं सरकार, जनतेचं हित बघणारं सरकार, म्हणून तरी पाच लाखापर्यंतचा आयुष्यमान भारतचं कार्ड सगळ्यांना दिलेलं आहे. आता महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना, सगळ्या रेशनिंग कार्ड धारकांना ते लागू झालेलं आहे. आणि आयुष्यमान भारत योजना असेल, विश्वकर्मा योजना असेल, अशा अनेक योजना, बांधकाम कल्याण म्हणजे बांधकाम कामगार कल्याण योजना असेल, बांधकाम कामगार कल्याण योजना ती एवढी मोठी आहे की मुलाच्या जन्मापासनं स्मशानात जाईपर्यंत प्रत्येकाची तरतूद त्या ठिकाणी करून ठेवलेली. मग या योजनेचे लाभ लोकांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीचा बूथ स्तरावला मग आमच्या सर्व महिला असतील, तरुण असतील, युवक असतील, तरुणी असतील, हे सगळे आमची लोक आजपासून कामाला लागलेले आहेत. मग आता माझी बहीण, माझी लाडकी बहीण ही योजना, ह्या योजनेसाठी काही डॉक्युमेंट लागणार आहेत, काही उत्पन्नाचे दाखले आहेत, अडीच लाखाचे अट्ट ठेवलेले आहेत. शेवटी जे श्रीमंत आहेत त्यांना योजनेची काही गरज नाही, जे गरीब आहेत त्यांना त्या योजनेचा लाभ झाला पाहिजे. पण अडीच लाख रुपयेपर्यंत ज्यांचं कुटुंबाचं उत्पन्न आहे त्या व्यक्तीतल्या व्यक्तीच्या घरातील सर्व माता भगिनींना याचा लाभ होणार. अंदाजे ऐंशी टक्के मातांना याचा लाभ होणार. यामध्ये विधवा, परित्यक्त्या ह्या सगळ्या कॅटेगरीच्या महिलांचाही समावेश केलेला आहे. मग दुसरी योजना एक आहे, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, मुलगी जन्माला आली की ती लखपती दिदी म्हणूनच अठरा वर्ष पूर्ण झाले की तिच्या हातात एक लाख रुपये पडणार आहेत. म्हणजे मुलगी जन्माला आली की लखपती दिदी, काही नाव नोंदवायचं नाही, काय नाही, अशा वर्कर आपलं ते करते. अशा चांगल्या योजना या ठिकाणी झालेल्या आहेत. आमची या आपल्या सगळ्यांच्या मार्फत विनंती, आपण लोकशाहीचा चौथा खांब आहात, आपली विनंती, आमची विनंती की या चांगल्या समाजोपयोगी योजना समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपला सुद्धा त्यावर अंकुश असणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या योजनेला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि प्रशासनानं सुद्धा मग तहसीलदार असतील, काही सेतू केंद्र असतील, ज्या ज्या ठिकाणी उत्पन्नाचे दाखले मिळतात, ज्या ज्या ठिकाणी डोमासाईल मिळते ते सुद्धा कुठेही आमच्या माता भगिनींची कुठेही आर्थिक पिळवणूक न होता येत्या आठ दिवसामध्ये पूर्ण ताकद लावून, डबल ताकद लावून ते उत्पन्नाचे दाखले आणि डोमासाईलचे दाखले या आमच्या माता भगिनींना उपलब्ध करून द्यावेत. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या महिला आघाडीचा मोर्चा असेल, आमचे सर्व विंग्स असतील, अतिशय ताकदीनं वार्डा वार्डात जाऊन हा लाभ कसा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. म्हणून आम्ही आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. महत्त्वाचा सातारा जिल्ह्याचा विचार करायचं झालं तर पर्यटन विकासासाठी म्हणजे महाबळेश्वरचे जुनं महाबळेश्वर आहे आपलं, त्या महाबळेश्वरच्या विकासासाठी सुद्धा तीनशे एक्क्याऐंशी कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. सातारा तालुक्यातील बत्तीस आणि पाटण तालुक्यातील छप्पन गावांचा समावेश असं एकूण दोनशे छप्पन गावामध्ये विकासाला पर्यटनमधनं निधी आपल्याला मिळालेला आहे. कराड येथील गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजला सेंटर ऑफ एक्सलन्सचा दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणजे जे गव्हर्नमेंटचं पॉलिटेक्निक आहे कराडला त्याला सुद्धा एक्सलन्सचा दर्जा दिलेला आहे, एक्सलन्स सेंटर त्या ठिकाणी दर्जा त्या ठिकाणी दिलेला आहे. कोयना हेळगाव जलपर्यटन याला मान्यता दिली आणि त्याला सुद्धा भरीव निधी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या प्राध्यापकांच्या वेतन श्रेणीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेचे फायर फायटर तत्सम यंत्रणा बळकटीकरण आणि नूतनीकरणासाठी भरपूर निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. अशा अनेक योजना मी आपल्याला प्रेस नोट दिलेले आहे, त्याचे पी डी एफ कॉपी पण आपल्याला पाठवतो. परंतु या ज्या सरकारनं घेतलेल्या योजना आहेत याच्याकडं राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. मी मगाशीच म्हटलं, आपण लोकशाहीचा चौथा खांब आणि या चांगल्या योजना जनतेपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेला या योजनेचा लाभ व्हावा यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला मदत करावी. आपापल्या वृत्तपत्रामध्ये, सोशल मीडियाच्या माध्यमातून या योजनेना जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि आपल्याच माता भगिनींना, आपल्याच युवकांना, आपल्याच शेतकरी बांधवांना, आपल्याच वारकऱ्यांना याचा लाभ व्हावा यासाठी आपण सुद्धा प्रयत्नशील व्हावं.
मी शेवटी एवढंच सांगेन की हे सगळं प्रशासनाच्या हातात आहे. प्रशासनाला सुद्धा मी विनंती करेन की आपणही येत्या आठ दिवसामध्ये दिवस रात्र एक करून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आर्थिक तोशीस लाभार्थ्याला न लागू देता आपण सगळ्यांनी या ठिकाणी ह्या योजना कशा लाभार्थ्यापर्यंत पोहोचतील यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, बजेट कधी सादर झालं? बजेट सादर कधी झालं?
हां, बजेट आता सादर झालं, दोन तीन दिवस झालं.
जल्लोष कधी झाला?
काल
एवढा उशीर का?
एकच दिवस गेला.
हे काय आता बजेट झालं तर दुपारी चार पाच वाजता सादर. काय आलंय त्यातनं कळायला तर पाहिजे आम्हाला.
परत तुम्हीच प्रश्न विचारणार, त्याचे उत्तर तरी पाहिजे ना, त्याचा अभ्यास पाहिजे आमच्याकडे. कोणती कोणती योजना कोणासाठी आलेली आहेत.
दादा, यावर्षी मुलींनी प्रवेश प्रवेश घेतले, भरमसाठ फी घेतले, ते परत
नाही का?
हा, आता आता निर्णय आपला एक तारखेपासून लागू झालेला आहे.
मिळणार का? कुठल्या या
हा, आजच्या एक तारखेपासून लागू झालेला आहे. शंभर टक्के त्याचा परिणाम तुम्हाला या शैक्षणिक वर्षात दिसून येईल.
प्रवेश फी घेतलीच ना त्यांनी?
आता ते बघू. आता थोडंफार काय झालं आता बघा, योजना तर डिक्लेअर केलेले आहे, कारण मध्यंतरी योजना अगोदर डिक्लेअर केली, पण मध्ये लोकसभेची आचारसंहिता लागली, मध्ये परत विधान परिषदेची आचारसंहिता लागली, म्हणून निर्णय घेता येत नव्हता. आता निर्णय घेतला, वेळ आली तर पैसे गेले असले, पात्र असेल तर माघारी पण सरकार देईल, असं पण करता आपण प्रयत्न करू.
चालू वर्षासाठी घेतले.
हां,
इंजिनिअरिंगचे वगैरे ऍडमिशन नाही झालं.
ऍडमिशनच झालेलं नाही अजून.
ते सांगतायत.
नाही काय झालं असेल अपवादात्मक काय
ज्या कोर्सेसना या फी माफीचा लाभ होणार आहे त्या कोर्सेसचे अजून ऍडमिशनच झालेलं नाही.
बरं का, उच्च उच्च तंत्र जे म्हटलंय ना, बरं का सर,
आपण सगळ्यांनी
दादा, एक
काही काही
इंडिया.
आता आजपासून योजना सुरू झाली, पण तुमच्यातलं कुठल्या पदाधिकाऱ्यांनी तिथं काय परिस्थिती आहे बघितली का? हे अं, यांची सेतू केंद्रावर काय आधी आधी
काय झालंय
नाही आज आज
सेतू केंद्र बदनाम आहे,
आज आज
ऐका, आता आज
म्हणजे तिथं काय
आज
आज चाल
केलं जात.
सकाळ आज सकाळपासून काय चालू आहे की ही योजना जाहीर झाली, तुम्ही सांगताय मला सगळ्यांना माहिती झाली, गर्दी एवढी उसळलेली आहे, महिलांच्याकडे कागदपत्रांची
हा, मग त्यासाठी त्यासाठीच आम्ही आता सेतू केंद्र असतील, नुसता सेतू केंद्र धरू नका तुम्ही, सी एस सी सेंटर आहेत, महा ई सेवा केंद्र आहेत, इवन ग्रामपंचायतमध्ये जे ऑपरेटर आहेत त्या ऑपरेटरना सुद्धा दहा हजार रुपये पगारची वाढ या सरकारनं गेल्या आठवड्यात केलेली आहे.
तुम्हाला.
तिथं आपल्या इथं इथंच आंदोलन झालं होतं, आठवतंय का?
नाही नाही त्यांना प्रोसेस करू शकतात ना.
काय झालंय?
नाही नाही तर दुसरे पण फॉर्म भरू शकतात. महिलांचे जे फॉर्म भरायचे आहेत ते ग्रामपंचायत लेवललाच भरू शकतात. आणि बघा, एक ॲप झालं, एक ॲप आहे, आता नाव मला लक्षात नाही, एक ॲप आहे, त्या ॲपवर तुम्ही आम्ही सुद्धा भरू शकतो. फक्त उत्पन्नाचा दाखला आणि तुमच्या डोमॅसिल हा तहसील कार्यालयाशी निगडीत आहे. आम्ही सूचना दिलेल्या आहेत, कलेक्टर साहेबांनी पण आम्हाला आश्वासन दिलंय, आश्वासित केलंय की कुठेही गर्दी होणार नाही, कुठेही दंगा. आता पहिले एक दोन दिवस कसं आहे, गडबड गडबड सगळेजण करणार, पण एकही वंचित राहणार नाही त्यासाठी. आमची स्वतःची यंत्रणा, भाजपची स्वतःची यंत्रणा प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक तहसील कार्यालयात उभी राहणार आहे. जिथं कुणाला अडचण येईल तिथं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला, तिथल्या कार्यकर्त्यांना कॉन्टॅक्ट करावं, त्यानं त्याला सगळं उत्पन्नाचा दाखला, डोमॅसिल सगळं काढून घेण्यासाठी मदत केली जाईल.
आता काय होतंय की ऑनलाईन जे तुम्ही रजिस्ट्रेशन वगैरे करायची प्रोसेस असते, सर्व्हरच डाऊन असल्यामुळं अडचणी इतक्या झालेल्या होत्या.
आता हा, शक्तिदूत ॲप एक आहे, शक्तिदूत ॲप, नारी शक्तिदूत ॲप आहे.
शक्तिदूत ॲप आहे, शक्तिदूत ॲप.
ते नारी शक्तिदूत ॲप आपण डाउनलोड केलं का नाही प्ले स्टोअरवरनं, की त्यात आपण पण भरू शकतो. आणि हे बघा, पहिले दोन तीन दिवस होते.
ऐका ना,
ॲपवरती ठीक आहे, पण मुळात जे कागद
या सगळ्या योजनांना कुठलंही टाइम लिमिट नाही. असं नाहीये की पंधरा दिवसात तुम्ही भरलं किंवा एक महिन्यात भरलं तरच तुम्हाला मिळणार. तर हे महिलांपर्यंत जर पोहोचवलं जाईल न्यूज की तुम्हाला हळूहळू ह्या गोष्टींची योजना सगळ्यांनाच मिळणार आहे.
आणि नक्कीच SATARA जिल्ह्यात जी काही परिस्थिती होईल
महिलांची मानसिकता
एक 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 त्या दिवशी सगळ्यात नको. ऐका, आपल्याला पंधरा तारखेपर्यंत जेवढ्या महिला आहेत, आता पंधरा दिवसामध्ये खूप काम होऊ शकतं आणि तशी यंत्रणा उभी केलेली आहे, त्याची काळजी फक्त तुम्ही तुम्ही सगळ्यांनी मदत करा. तुमच्या वतीनंच मी सांगू इच्छितो की महिलांना आव्हान करूया की एकदम ऐका ऐका जरा, ऐका ताई जरा ऐका, महिलांना आपण आव्हान करूया की एकदम घाई गडबड करू नका, सगळ्यांची नोंदणी होईल, एकदम गर्दी केली तर अडचण होईल, असं बोलूया आपण. त्यांना कन्व्हिन्स करून करून घेणार.
आताची गर्दी दाखवू का तुम्हाला तिथं कसे तुंबड आहे, कशा मारामारी आहे.
आहे बरोबर आहे ना. मग आता ऐका ऐका, आता पहिला दिवस आहे आज, ऐका ऐका,
हवंय ना आपल्याला, सगळ्यांनी पोचावं सरकारपर्यंत.
त्याला आता योजना जितकी चांगली आहे, जरा ऐका, शांत घ्या एक मिनिट,
ब्लॅक टी आहे.
ऐका ऐका, अजून मला माहिती मी माहिती घेतली सगळी.
ही अवस्था आहे.
ऐका, या ठिकाणी आज पहिला दिवस आहे, समजून घ्या. ऐका जरा, या ठिकाणी आज पहिला दिवस आहे.
पहिल्या दिवसामध्ये एवढी गर्दी होती, म्हणजे ही महिलांना भावलेली चांगली योजना, महिलांसाठी ही लाभदायक योजना आहे. त्यामुळं महिलांना लाभ पाहिजे तर पाहिजे. मग त्यासाठी पात्र होण्यासाठी जे डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट काढण्यासाठी महिला गर्दी करतायत. आता आज उद्या परवा थोडं धीरानं होईल आणि यंत्रणा पण शासकीय फास्ट होईल. पहिल्या दिवशी लगेच अनालिसिस होणार नाही ना ते.
सुरुवातीला जरा गर्दी झाली.
एक तारीख ते पंधरा तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरा आणि लाभ घ्या. लाभ या महिन्यापासून आपल्याला द्यायचा आहे, त्यामुळं पंधरा तारखेपर्यंत आपल्याला ठीक आहे. त्यातनं काही कमी जास्त झालं तर शासन पुढं मुदत वाढवतच असतं. त्यामुळे ते कुठलीही महिला आहे बघा, एवढं द्यायचं आहे तर कुठल्या महिलेला सरकार नाराज करणार नाही. आणि आम्ही आहे ना, आम्ही सरकार दरबारी जाऊन परत ती न्याय मागून आणते.
एखाद्या महिला निवडणुकीच्या काळामध्ये सगळे फॉर्म भरायला गेले तर तिला पाठीमध्ये चारही महिन्याची हप्ते मिळणार का?
बघा, याचा आणि निवडणुकीचा काही संबंध नाही. ऐकावं जरा,
मला बघा,
विचारतोय.
याचा आणि निवडणुकीचा काही संबंध नाही आहे.
निवडणुकीपर्यंत चार महिने होतात.
याचा आता ही डिक्लेअर झाले, आता आचारसंहिता आहे का? एखादी योजना डिक्लेअर झाल्यानंतर त्याचा लाभ द्यायसाठी निवडणुकीच्या आचारसंहितेची अडचण येत नाही. मला परत परत हात जोडून विनंती करायची आपल्या सगळ्यांना, ह्यातनं शंका कुशंका किंतु परंतु खूप विचारणार आहे. आपण सगळ्यांनी मिळून आपण सगळ्यांनी मिळून ही योजना कशी यशस्वी होईल आणि चार पाच दिवसानं परत बसू आठवड्यानं, यातल्या त्रुटी आम्हाला सांगा, काय अजून आम्ही केलं पाहिजे. आम्ही तर प्लॅनिंग केलंय पक्षानं, म्हणून तर काल पेढे भरवले एका महिलांनी एकमेकांना.
तुम्ही बूथ जसं काम करता त्याचप्रमाणे
आता बूथ न्याय आम्ही काम करणार आहे. आमचे बूथ अध्यक्ष आणि तिथल्या अंगणवाडी सेविका, तिथल्या ग्रामपंचायतमधला ऑपरेटर, हे सगळे मिळून कंबाईनली तिथं काम करतात. आणि सेतूमध्ये सुद्धा आम्ही कॉर्डिनेट केलेलं आहे की बाबा रे तिथं आता महिलांना उभं राहायची काही गरज पडणार नाही. वेळ आली तर आज उद्या आम्ही निर्णय घेऊ की फॉर्म ग्रामपंचायतमधूनच भरायचे आणि ते तहसील कार्यालयात पोहोचवायचे एकानं, कारण गावच्या गाव जाणार नाही. जेवढ्या महिला आहेत तेवढ्या, म्हणजे पुरुष आहेत तेवढ्याच महिला आहेत.
आणि या योजनेतून अजून एक चांगलं काम होणार आहे की बऱ्याच महिला जेव्हा आम्ही त्यांच्यासाठी काम करत असतो, एवढे वर्ष इकडे राहत आहेत, पण त्यांच्याकडे हे जे डॉक्युमेंटेशनची लिस्ट मागितली गेली आहे की त्याच्यामुळे त्यांना जी योजना मिळणार, त्या बऱ्याच डॉक्युमेंट त्यांच्याकडे नाही आहेत. तर ॲटलिस्ट त्यांना हे दीड हजार मिळणार आहेत, त्यासाठी तरी ते त्यांचा डॉमिसाईल असेल किंवा रॅशन कार्ड असेल ह्यासाठी तरी अप्लाय करतील आणि ह्या डॉक्युमेंटेशन फाईल तयार करतील.
ताई ताई यासाठी अध्यक्षांनी हा विचार करावा की SATARA जिल्ह्यात प्रत्येक आपला जे बोलले की ग्राम पातळीवरती हे विषय व्हावेत ना, तर यापूर्वी या या पाठीमागे असे निर्णय झाले, शाळा कॉलेज सुरू झाले की तहसीलदारांचा एक कॅम्प आयोजित करतात प्रत्येक गावामध्ये.
हो,
म्हणजे काय, ऑन the spot तुम्हाला गावामध्येच दाखले मिळतील, तुमचे डोमासाईल कार्ड मिळतील आणि त्याच पद्धतीने ही जी हा ही ह्या यासाठी पण करा
मला काय सांगायचं आहे ऐका, मी परत परत सांगतोय, हे नारी शक्ती वंदन आहे. ऐका, आमच्या माता भगिनींना कुठेही त्रास होणार नाही. सरकारच्या वतीनं जिथं गरज पडेल तिथं आमचे सगळे कार्यकर्ते स्वतः जातीनं उभे राहतील, महिलांना त्रास होऊन देणार नाही.
यासाठी जिल्हाधिकारी
आता दुसरी अडचण एक अशी आहे की काही लोकांचे बर्थ सर्टिफिकेटच नाही, जन्माचे दाखले काही महिलांचे नाही आहेत, शाळेत नोंद केलेली नाही, ग्रामपंचायतला नोंद केली, हे सुद्धा खूप अडचणी आहेत.
हा, तेच हे सगळे
त्या अडचणी आपल्याला सोडवायच्या आहेत, ते नोंद करून घ्यायचे आहेत. म्हणून आपल्याला सगळ्यांना एकत्रित काम करायचं.
यासाठी जिल्हाधिकारी स्तरावर तुम्ही जर हा
आज जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होती, पण अचानक वारीची बैठक पडतात.
महसूल यंत्रणा प्रत्येक गावामध्ये कार्यान्वित होईल, आठवड्यातून एक दिवस कॅम्प होईल आणि सगळ्यांनाच याच्यामध्ये सहभागी होऊन घ्यावं.
दुसरा दुसरा एक आहे.
येस
नाही नाही बरोबर
हे जे
येस येस
आहे.
आज मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते राजवाडा वगैरे या ठिकाणी.
त्याशिवाय ते बरं का तुमचं हे बरोबर आहे, त्याशिवाय उरकणार नाही.
घेऊयात.
नोंदणी केली जाईल. कुठल्याही महिलांनी फार त्या सेतू केंद्रावर गर्दी करायची गरज नाही. सगळ्यांनी शिस्तीत संयमानं या योजनेचा लाभ घ्यावा. आणि मी परत एकदा विनंती करेन महिलांना की महिलांनी कुठल्याही सेतू केंद्रावर गर्दी करू नये. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही गावातल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी हाक मारावी, तो भाऊ तिच्यासाठी धावत पळून सगळं त्या महिलेला मदत करेल.
दादा, तुम्हाला पदरात काय पडलं का जिल्ह्याला?
तर रोजगार काय बेरोजगार तरुणांनाच आपण दहा हजार रुपये केलं.
बेरोजगारीसाठी तुम्ही दहा हजार रुपये देताय, पण रोजगार मिळावा यासाठी तुम्ही काय पाऊल, ठोस पावलं काय उचललीत का?
आता काय झालं, नुकतीच आता लोकसभा झाली, नुकतीच लोकसभा झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं, आम्हाला भारतीय जनता पार्टीला मदत केली, मनापासून आपलं सगळ्यांचा आभार. आता लोकसभा झाली, आता आपण सगळ्यांनी बसून या ठिकाणी काही उद्योग आणले पाहिजेत, आपल्याला रोजगार निर्मिती केली पाहिजे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं रोजगाराची निर्मिती करतोय, पण एक असा मोठा उद्योग दिसत नाही की ज्यामध्ये हजार चार हजार पोरं काम करतात. आणि त्यासाठी सगळे नेते मंडळी प्रयत्नशील आहेत. शंभर टक्के आपल्याला पाच सहा महिन्यामध्ये तसा एखादा प्रोजेक्ट चांगला आपल्या इथे येईल.
दुसरं एक आपल्या गावाकडं मतदान जर केलं विरोधी गटाला तर त्या त्या घरातल्या ह्याला जर नळ कनेक्शन कापतो, तसं आता ह्या योजनेचा लाभ घेता येईल आणि विरोधी गटातला माणूस गेला तर त्याला ती योजनेचा लाभ मिळवून देणार.
देणार देणार.
ना.
सदरची योजना ऐका, सदरची योजना
बरं का योजना ही सगळ्यांसाठी आहे.
डॉक्युमेंट
सर्व जाती धर्मासाठी, ही विरोधक आणि सत्ताधारी असं काही नसते, सगळ्यांसाठी असते, निकष एक असते.
फॉर्म.